नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 2च्या माजी सरपंच शालिनीताई कंगाली आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
ताई, आता आपण बघतोय तुमच्या पदासमोर आत्ता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर अजूनही नागरिक सरपंच म्हणून तुमच्याकडे कंप्लेंट घेऊन येत असतात, समस्या घेऊन येत असतात. मग त्या तुम्ही आता डील कशा करता? काय अडथळे आता येत आहे?
नाही, सध्या तर आता अडथळे तर नाहीच आहे मला, कारण आता नगरपंचायत झालेलं आहे, तर सगळ्यांची अशी म्हणजे मनोवृत्ती झाली होती की आता नगरपंचायत झालं, कामं होईल की नाही होईल, ह्या सगळ्या गोष्टी होत्यात. पण त्या आधारावर तुम्हाला सांगू इच्छिते, आताही आमचे आमदार म्हणून कार्यरत टेकचंदजी सावरकर आहेत, तर त्या माध्यमातून आम्हाला आमच्या कामाला अडथळे आता सध्या तर नाहीच आहेत. पण लोकांचे फोन येत असतात, त्यात थोड्याफार आम्ही अडचणी दूर करतो.
कुठेतरी ताई असं जाणवतं का, कारण जेव्हा तुमच्याकडे अधिकार होता, पद होतं, तेव्हा आपण एकदम फोन केला, काही केलं की पटकन कामं होऊन जायचे. आता कुठेतरी ते कामं करायला अडथळे येतात का? काही फरक जाणवतोय का?
मी माजी सरपंच म्हणून तुम्हाला सांगते, जेव्हा मी सरपंच होते तेव्हा सगळं सत्ता आणि शासन महाराष्ट्रातलं पूर्ण सरकार आपली होती, त्यावेळेस मला काही अडचणी नाही आल्यात. पण मध्यंतरी काळात मी सदस्य म्हणून जेव्हा निवडणुकीत इथे निवडून आली त्यावेळेस थोडंसं मला कुठेतरी दखल जाणवलेली आहे, कारण की गव्हर्मेंटही आपली नव्हती आणि सरपंच म्हणून जे होते तेही आपले नव्हते. तेव्हा त्या कालावधीत थोडंफार छोटे छोटे कामं व्हायचे, पण मोठ्या कामात मी अद्याप थोडं हे नाही केलेलं आहे मोठे कामाला. पण आता आता शासन जरी आलं पण महाराष्ट्रात सरकार आपली असल्यामुळे मला आत्ता माझी जरी झाली तरी मला अडचण नाही आली आहे.
तुम्ही पदासमोर माजी लागलं असलं तरी अजून तुम्ही कार्यरत आहात, अनेक योजना तुम्ही राबवतायत. काय काय योजना तुम्ही आतापर्यंत राबवल्या?
बघा, आता आम्ही योजना राबवत आहोत ती आयुष्यमान जे आहे, आता गव्हर्मेंट त्याच्यामध्ये भाग देत आहे, आयुष्यमान झालं आणि महिलांसाठी जे पण आता सेल्फी आता आमचे जे जे नरेंद्र मोदींनी स्टार्ट केलेलं आहे, जे सुरू आहे, ते आम्ही सगळ्या योजना हळूहळू थोड्या थोड्या याच्यामध्ये, मी वार्ड क्रमांक 2मधली असल्यामुळे मी वार्डातच तेवढ्या योजना राबवते.
हां. ताई, पद होतं तेव्हा फंड वगैरे यायचा, आता फंड येत नसणार, तर मग तरी तुम्ही अनेक कार्य करत आहात अजूनही, तर आत्ता फंड कसा येतो, म्हणजे कशा पद्धतीने जमा करता, काही अडथळे येत आहेत का?
नाही, फंड येत नाही मी असं म्हणू शकत नाही, कारण की वरती अजूनही आपलं शासन आहेच, म्हणजे सरकार आहेच महाराष्ट्रात.
हां.
तर त्याच्यामुळे कसं आहे, नगरपंचायती असो या ग्रामपंचायती असो, आता नवीन नवीन जे नगरपंचायती झालेल्या आहेत त्या सगळ्यातल्या क्षेत्राच्या आमदारांनी, म्हणजे आमच्या इकडे टेकचंद सावरकर साहेब आहेत आणि तसं म्हणायला बघितलं तर माझ्या इकडे आमच्या ग्रामीण भागात डबल इंजिन आहे. तुम्हाला सांगते, डबल इंजिन म्हटलं म्हणजे आमचं इंजिन त्यावेळेस होते आमचे चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय जे मंत्री पण होते आणि आमदार पण आहेत आता, आणि ते एक डबल इंजिन आणि टेकचंदजी सावरकर, त्याच्यामुळे नगरपंचायतीमध्ये जो फंड येऊन राहिला आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यासारखे जे मेंबर्स लोक आहेत आम्हाला खूप त्याचा फायदाही होतो, कारण की लोकांपर्यंत आम्ही पोचतो, कामं घेतो. कोणाकडे रस्ता नसेल, कोणाला काही प्रॉब्लेम झाला असेल, ती प्रॉब्लेम्स आम्ही साहेबांकडे पर्यंत पोचवतो. आणि आम्हाला डबल इंजिन इतकं धडाकेबाज मिळालेलं आहे ना, तुम्हाला सांगते की त्याच्यामुळे आमचे कामं थांबत नाही. आणि नगरपंचायती जरी म्हटलं की कोणतीही असो, पण गव्हर्मेंट कसं आहे महाराष्ट्रातलं, ते खूप कामं करतं आणि त्याच्यामुळंच ठीक कळतं की आपण मेंबर्स जे आहोत आम्हालाही मजा येतं कामं करायला. जेव्हा कसं आहे, साखळीला साखळी जोडल्या जाते. मेन ग्राउंड फ्लोअरमधून एक साधारण मेंबर्स जेव्हा तो स्ट्रॉंग असतो आणि वरती शासन जे आमचे आमदार साहेबाच्या वरती तिकडे जे आमदार साहेब आपली प्रस्तावना तिकडे पोचवतात, आमचे जे लेटर्स असतात ते तिकडे प्रस्तावित करतात, ते सरकार म्हणजे ते सरकार त्यांचं मान्य करते. ते मान्य केल्याच्यानंतर जो फंड आमच्यापर्यंत पोचतो तो आम्ही नागरिकापर्यंत पोचवतो.
मग कुठेतरी पक्ष स्तरावरही खूप चांगल्या पद्धतीने मदत तुम्हाला होतीये आत्ता असं म्हणायला हरकत नाही. ताई, तुम्ही केलेल्या कामांवर, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्याकडे सरपंच होता तेव्हा केलेल्या कामांवर तुम्ही समाधानी आहात का?
हो, मी माझ्या केलेल्या कामाला खूप समाधानी आहे, कारण की जेव्हा बेसा बेलतरोडीत जेव्हा मी सरपंच म्हणून निवडून आले होते तर माझ्या गावात असे भरपूर रस्ते होते जे कच्चे होते, पण त्याच्यामध्ये तर माझ्यासाठी प्लस पॉईंट असा ठरला की आमचे जे आमदार साहेब होते चंद्रशेखरजी बावनकुळे, तेच मंत्री झाले आणि मंत्री झाल्यामुळे आम्हाला खूप काही योजना मिळाल्या. म्हणजे नळ योजना मिळाली, इलेक्ट्रिसिटीत लाईट म्हणजे एक दिवस गेली की 2 दिवस यायचीच नाही, तोही एक प्रॉब्लेम्स होता. आणि लाईटही आता आमच्याकडे 24 तास असतं, लाईटचा काही प्रॉब्लेम नाही आहे. चोरी भरपूर व्हायची, आता चोऱ्या झाल्यामुळे आमच्याकडे बेलतरोडीला पोलीस स्टेशन पण झालेलं आहे, त्यांच्याच माध्यमातून झालेलं आहे. आणि पाण्याची नळ योजना जी म्हणजे पाण्याला इतकी टंचाई होती बेसा बेलतरोडी का टँकरवर पैसा खर्च व्हायचा ग्रामपंचायतीत, आता तो होत नाही. मोठमोठी रस्ते, त्यावर म्हणजे आम्हाला वाहतूक करायला मार्ग, म्हणजे कोणी बिमार पडलं तर जायला रस्ता नव्हता, पण आता शहराशी म्हणजे nagpur सिटी थोडीशी बाजूलाच असल्यामुळे आता रस्ते आजूबाजूला पूर्ण झाले सिमेंटीकरण, त्याच्यामुळे आम्हाला लवकर जाता येतं.
म्हणजे बऱ्यापैकी विकास झालेला आहे आपण बेसाचा असं म्हणायला हरकत नाही.
हां, बऱ्यापैकी विकास झालेला आहे, हरकत नाही.
पण तरी आत्ता तुमच्या गावामध्ये प्रमुख समस्या कोणती आहे तुमच्या प्रभागातील?
आता आमच्या प्रभागामध्ये सगळीकडे तुम्हाला सांगते, आता लाईट आला, रस्ते झाले आहेत आणि रस्ते होईलच आता जसा वाढता एरिया आहे तसा. आणि म्हणजे सगळीकडे फक्त एकच सोय म्हटलं म्हणजे आता अशी राहिलेली आहे की ती आहे गडर लाईनची.
गटर लाईनची मोठी समस्या, बऱ्याच ठिकाणी ही समस्या आहे.
मोठी समस्या आहे. हो, मोठी समस्या आहे ती गडर लाईनची आहे आणि ती पण मार्गी लागलेलीच आहे बहुतेक. ते पण आता समोरच्या टप्प्यात ती पण आमची पूर्ण होऊन जाईल, कारण की पूर्ण फाईल्स वगैरे सगळं रेडी आहे आणि तेही होऊन जाईल, असं काहीच नाही. प्रयत्न करत आहोत.
प्रयत्न करत आहे, म्हणजे कार्यरत आहात, प्रयत्नशील अजूनही आहात ताई. पक्षाकडून काय अपेक्षा आहे?
पक्षाकडून एकच अपेक्षा आहे की पक्षाने फक्त आम्हाला डोक्यावर हात ठेवला पाहिजे आणि ते तर आहेच म्हणा, तसं काही हेच नाही. आपण इमानदारीने आणि एकनिष्ठाने काम केलं तर पक्ष कोणताही असो, पक्ष हा साथ देतोच आहे. पक्षाचे असं काही नाही, फक्त व्यक्तीने इमानदारीने आणि मेहनतीने काम करणं गरजेचं आहे.
तुमच्या पदासमोर माजी लागलं असलं, तुमचं जो पद नसलं तरी तुम्ही अजूनही कार्यरत आहात. नागरिकांच्या अनेक समस्या तुम्ही सोडवतात. नागरिक म्हटलं एक मधातला दुवा जो असतो तो म्हणजे सरपंच असतो आणि अजूनही ते तुमच्याकडे येतात, हक्काने रागवतात, बोलतात, त्याचं खरंच कौतुक आहे आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आत्ता आपण मध्ये निवडणुका कधी लागतील माहिती नाही, पण जेव्हा कधी निवडणुका लागतील शालिनी ताईंचा चेहरा आम्हाला पाहायला मिळणार का?
नक्की नक्की. हे आता बघू आता इलेक्शनमध्ये काय होतं. राखीव सीट जेव्हा येईल तेव्हा नक्कीच काहीतरी पक्ष विचार करेलच आपल्याबद्दल, असं काही नाही. आपण चांगलं काम केलं, सगळं हे केलं तर त्याची पावती नक्कीच मिळते.
नक्कीच ताई, आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार?
माझं म्हणणं एकच आहे की प्रेक्षकांना आणि माझ्या जनतेला की निवडणुका लागतीलच, सगळीकडेच लागतील. फक्त एवढं आहे की व्यक्ती तुम्हाला तुमचे कामं पूर्ण झाले पाहिजेत असा व्यक्ती निवडावा की जेणेकरून तुमची समस्या या सगळ्या गोष्टी या कोणत्या चुकांना आहारी नको जा. जे मागील काही काळात चुका झालेल्या आहेत, आता मी प्रत्यक्ष नाही सांगत, पण जनतेनेच ठरवायचं आहे की आपला लोकप्रतिनिधी कसा असायला हवा. एकनिष्ठवान आणि कामं करणारा आणि भरपूर समस्येची जाणीव असणारा ग्राउंड फ्लोअरचा मजबूत माणूस निवडून द्या. आणि एकच म्हणते की तुमच्या हर समस्येला मी तर खंबीर उभीच आहे, पण तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे, प्रत्येक व्यक्तीने मतदान करा. माझी एकच आहे की एक चांगला व्यक्ती ग्राउंड फ्लोअरवर काम करत असताना तर प्रत्येक व्यक्ती एक जागरूक नागरिक म्हणून मतदान नक्की करावा. तुम्हीच तुमचा मतदार ठरवावा, तुम्हीच तुमचा रक्षक ठरवा. दुसरं काहीच नाही सांगू इच्छिते, एवढंच सांगते की तुम्ही तुमचा माणूस तुम्हीच ठरवा.
नक्कीच नक्कीच ताई, धन्यवाद. तुम्ही आमच्याशी जुळले, संवाद साधला, तुमचा वेळ आम्हाला दिला, NavaRashtraला दिला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई. धन्यवाद, धन्यवाद.
तर ताईंनी खूप चांगली गोष्ट जी आहे म्हटलेली आहे, काही असो मतदान करा आणि तुम्ही जो तुम्हाला जो वाटतोय प्रतिनिधी खरंच तो त्या काय म्हणते पदासाठी योग्य असेल त्यालाच तुम्ही मतदान करा. आणि ताईंशी आज आपण चर्चा केली, ताईंनी अनेक मुद्दे आपल्यासमोर मांडले, कशा प्रकारे त्यांच्या प्रभागात जे आहे काम सुरू आहे, अजूनही त्या कार्यरत आहेत, त्यांसाठी त्यांचं खरंच कौतुक. आणि अशाच अनेक समस्या आपण घेऊन भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.